नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही बनवलेला केक व्यवस्थित फुलत नाही का? मध्यभागी बसतो का? तर ते होऊ नये यासाठी खास टिपसहित आज आपण बनवतोय bakery style tutti frutti cake. Tea टाईमसाठी अगदी परफेक्ट असा हा मऊ लुसलुशीत आणि माउथ मेल्टिंग असा हा केक आपला इथे तयार होतो. खूपच चवीला अप्रतिम हा केक तयार होतो. तर कसा केला पटकन पाहूयात. सगळ्यात आधी इथे आपण केक टीन तयार करून घेऊया. तर मी आज इथे बटर पेपर घेतलेला आहे, तो तळाशी लावून घ्यायचा आणि वरनं ऑइलने ग्रीस करून घ्यायचं. याऐवजी तुम्ही ऑइलने ग्रीसिंग करून वरनं मैदा भुरभुरवून घेतला तरीही चालेल आणि केक टीन आपण तयार करून घेऊया. तर हा केक टीन मी तयार केलेला आहे, साईडला ठेवूयात. आता एका बोलमध्ये इथे अर्धा कप दही घेतलेला आहे मी आणि अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे विस्क करून घ्यायचे आहेत. साखर व्यवस्थित यामध्ये विरघळली गेली पाहिजे आणि छान क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्हिस्करने मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला इथे मी पाव कप तेल घेतलेलं आहे. हे कोणतंही वास नसलेलं तेल घ्यायचं. आता इथे अर्ध तेल मी घेतलेलं आहे. मी इथे सनफ्लॉवर ऑइल यूज करते. एकसाथ तेल घालायचं नाहीये, थोडं थोडं तेल घालायचं आहे. तर मी इथे दोन बॅचमध्ये ऑइल घातलेलं आहे आणि अगदी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे मिश्रण. जितकं छान फेटू तितकाच आपला केक छान फुलून येतो. तर इथे व्यवस्थित असं बॅटर आपलं फेटून घेतलंय. आता इथे अर्धा चमचा मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. मिनिटभरासाठी पुन्हा सगळं मिश्रण चांगलं फेटून घेतलंय. आता यावर एखादी चाळणी ठेवायची आणि सगळे जिन्नस आपण चाळून घेणार आहोत. तर इथे आज मी मैद्याचा करते. सव्वा कप इथे मी मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. सपाट एक चमचा मी बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे चाळून घेणं गरजेचं आहे. तुम्ही इथे कोणत्याही एका वाटीचं प्रमाण फिक्स ठेवू शकता. त्याच वाटीने सव्वा कप मैदा, अर्धा कप दही सगळे पदार्थ व्यवस्थित मोजून घेऊ शकतो. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर आता आपल्याला घट्ट वाटतंय, त्यामुळे अर्धा कप इथे मी दूध घेतलेलं आहे, पण ते एकसाथ घालायचं नाहीये. थोडं थोडं दूध इथे आपण घालणार आहोत. आपल्याला रिबन कन्सिस्टन्सी मिळेपर्यंत इथे आपण दूध ॲड करणार आहोत. तर इथे थोडं थोडं दूध घालून मी मिक्स करून घेते. अजूनही बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे पुन्हा इथे मी अजून थोडं दूध ॲड करणार आहे. अशा पद्धतीने टोटल किती दूध लागलं हे मी तुम्हाला नंतर सांगीनच. तर हे बघा, व्यवस्थित असं बॅटर हे सगळं मिक्स करून घेते आणि इथे आता परफेक्ट अशी रिबन कन्सिस्टन्सी आपल्याला इथे मिळालेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने बॅटर आपलं एकाच डायरेक्शनने हळूवार इथे मिक्स करून घ्यायचं आहे. घुसळवून काढायचं नाही, नाहीतर जी बेकिंग पावडर वगैरे आहे त्याची पावर इथे निघून जाते. आता अर्थात टुटी फ्रुटी केक आपण करतोय, त्यामुळे भरपूर साऱ्या टुटी फ्रुटी इथे मी घातलेल्या आहेत. मिक्स करून घेऊयात.
आणि आता इथे सा साधारण मला ना पाव कप दूध लागलेलं आहे. अर्धा कप दूध आपण घेतलेलं, त्यातलं अर्धं दूध म्हणजे पाव कप फक्त दूध इथे मी वापरलेलं आहे. अर्धा पाव कप दूध इथे उरलेलं आहे. आता मिश्रण आपलं छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता जो केक टीन तयार केलेला त्यामध्ये बरोबर सेंटरला असं ना मिश्रण आपण स्प्रे घालत जायचं, ते आपोआप स्प्रेड होतं. आपण भांडं फिरवायचं नाही. यानेच आपला केक छान फुलून येतो, मध्यभागी बसला जात नाही केक. आता हलक्या हाताने केक टीन असा टॅप करून घ्यायचा दोन ते तीन वेळा. व्यवस्थित मिश्रण सेट करून घ्यायचं. वरनं आता मी पुन्हा टुटी फ्रुटीने इथे डेकोरेट करून घेते. तुम्हाला जर का इथे ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. बारीक चॉप करून घ्यायचे ड्रायफ्रुट्स आणि वरनं तुम्ही डेकोरेट करू शकता. आता आज हा केक आपण कढईत करतोय, तर कढई ऑलरेडी मी मीडियम फ्लेमवर दहा मिनिटं प्रीहीट करून घेतलेली आहे, म्हणजे गरम करून घेतलेली आहे. आता खाली एखादा स्टँड ठेवायचा किंवा मी इथे डिश ठेवते, त्यावर हा केक टीन ठेवणार आहे आणि वर झाकण ठेवायचं. जर का ग्लास लीड ठेवणार असू तर वर तिथे होल असतो, तो कव्हर करणं खूप गरजेचं आहे. कणकेने किंवा एखाद्या टिश्यू पेपरने वगैरे तो होल बंद करून घ्यायचा आणि अगदी लो फ्लेमवर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं हा केक आपण बेक करून घेणार आहोत. तर इथे पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. आता टूथपिकने आपण चेक करूया. तर हे बघा, टूथपिक मी घातलेली आहे आणि अगदी टूथपिक क्लिअर निघालेली आहे. जराही मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजेच आपला केक छान असा बेक झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मध्यभागी देखील अगदी मस्त फुलून आलेला आहे. गॅस बंद करून पुन्हा दहा मिनिटासाठी हा केक मी झाकून ठेवला इथे. दहा मिनिटांनी केक टीन बाहेर काढून घेऊया. गॅस मात्र मी बंद केलेला, एवढं लक्षात ठेवायचं. पंचेचाळीस मिनिटांनी गॅस बंद करून दहा मिनिटासाठी केक मी पुन्हा झाकून ठेवलेला. आता हा रूम टेम्परेचरला आपण गार करून घेऊयात आणि तुम्ही बघू शकताय किती छान फुललाय केक, जराही केक कुठे बसलेला नाहीये. आता डिमोल्ड करून घेते, गार झालेला आहे केक आणि किती इझिली केक बाहेर निघतोय ते बघा तुम्ही. जराही मला काही टॅप वगैरे करावं लागलेलं नाही. हातावर सहज केक हा मी बाहेर काढून घेतलेला आहे. बटर पेपर काढून घेतलाय आणि खूपच छान असा रंग आलेला आहे. एका डिशमध्ये ठेवून दाखवते. किती स्पॉन्जी झालाय बघा केक आपला. खूपच भारी असा हा केक आपला इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी कट देखील करून दाखवते, किती छान जाळी पडले ते बघा. तर सेंटरला असा मी आज हा तुम्हाला कट करून दाखवणार आहे. दोन भाग याचे करते समान आणि मस्त असा हा टी टाईम केक आपला तयार झालेला आहे. तर हे बघा काय भारी जाळी पडलेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत, मी तर म्हणेन बेकरीपेक्षाही भारी हा केक तयार झालेला आहे आणि अगदी कमी साहित्यात बिना ओव्हनचा कढईमध्ये खूपच छान हा केक तयार होतो. तुम्हाला याचे पीसेस देखील मी करून दाखवते. मुलं कधी-कधी हट्ट करतात केक खाण्याचा, तर बाहेरनं केक विकत आणून देण्यापेक्षा स्वतःच्या हाताने करून घालण्यामध्ये जो आनंद असतो ना, तो खूपच भारी असतो. तर हे बघा, खूप छान असा हा केक इथे तयार झालेला आहे. जाळी देखील खूप छान पडली आणि अगदी मऊ लुसलुशीत माउथ मेल्टिंग असा हा केक आपला इथे तयार झालेला आहे. टुटी फ्रुटी केक चहासोबत किंवा मुलांच्या टिफिनमध्ये वगैरे द्यायला सुद्धा खूपच छान हा केक आपला चवीला अप्रतिम असा तयार होतो. तर तुम्हाला इथे मी तोडून देखील दाखवते, अगदी इझिली याचे तुकडे होत आहेत. खूपच भारी हा केक तयार झालेला आहे. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.